आयुष्यात झालेला त्रास विसरून जा, पण त्यातून शिकलेला किंवा घेतलेला धडा मात्र विसरू नका. यशस्वी होण्याचा नियम एकच आहे, तो म्हणजे लोक काय बोलतील हा विचार करणं सोडून द्या आणि घेतलेले अनुभव न विसरता आनंदाने जीवन जगून बघा. नक्कीच तुम्हाला यशाचा मार्ग सापडेल आणि तुम्ही सुद्धा आनंदी राहाल तुमच्या आयुष्यामध्ये. हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. सर्वांना सर्वप्रथम shree Swami Samarth. तर बघा, आजपासून तर कर-, कराष्टमीपासून ते आता तेवीस तारखेपर्यंत म्हणजे तेरा ते तेवीस पर्यंत आपल्याला छान अशी गुरुमाऊलींनी आपल्या गुरुनी दिलेली सेवाही करायची आहे. काय होतं ना, किंवा आपण बऱ्याच वेळा बघितलं आहे का गुरूंनी दिलेलं जे काही आपल्यासाठी असतं ते अगदी योग्य असतं आणि आपला विचार करूनच आपल्याला या काही सेवा मात्र आपल्या दिंडोरी प्रणित सेवा मार्गातून दिल्या जात आहे. परमपूज्य गुरुमाऊलींनी अतिशय सांगितलेल्या या सुंदर सेवा, याबाबत मी अगदी स्पेशली ब्लॉग सुद्धा बनवलेला होता का तुम्हाला कोणकोणत्या सेवा या दिवशी करायच्या आहे. पण म्हटलं चला, मी सुद्धा सेवेला सुरुवात केलेली आहे आणि आजपासून सेवेला सुरुवात केलेली आहे, तर म्हटलं ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करूया. तर बघा, सर्वप्रथम सकाळी उठल्यावर आधी सगळ्यात आधी आपला हा जो काही उंबरवटा आहे त्याला छान असं गोमूत्राने स्वच्छ करून घ्यायचं, पुसून घ्यायचं, अगदी पाण्याने स्वच्छ करावं. त्याच्यानंतर त्याच्यावर छान इतकं सुंदर असं हळदीचं लेपन करावं. हळदमध्ये फक्त तुम्हाला गोमूत्र आणि, अ, गुलाबजलच घ्यायचं आहे, बाकी कोणतेही पदार्थ किंवा कोणतेही लिक्विड त्याच्यामध्ये टाकायचे नाहीये, कारण ऑलरेडी हळद ही खूप आयुर्वेदिक असते, ती नकारात्मकता शोषून घेण्याची ताकद मात्र हळदीमध्ये असते. आणि दररोज किंवा कोणकोणत्या, अ, चांगल्या दिवशी, शुभ दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन का करावं याचा सुद्धा मी फुल ब्लॉग एकदम छान पद्धतीने आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की बघू शकता. तर बघा, हळदीचं लेपन केल्याच्या नंतर सुरुवात ही आपली इथून होते. छान असं हळदीचं लेपन करायचं, दाराजवळ, अ, सांगितले गेलेल्या सुंदर सुंदर रांगोळ्या काढायच्या, सांगितल्या गेलेल्या सुंदर सुंदर रांगोळ्या काढायच्या. आणि हो, तुम्हाला जेवढं सजवता येईल तेवढं छान फुलं, धूप दीप लावायचा आणि छान असा उंबरठा मात्र सजवायचा. त्याच्यावर सुंदर सुंदर रांगोळ्या काढायच्या, दाराजवळ सुद्धा रांगोळ्या काढायच्या. आणि हे तुम्हाला तेरा तारखेपासून ते तेवीस तारखेपर्यंत अगदी दररोज याच पद्धतीने करायचं आहे. तर बघा, आर्थिक उन्नती तसेच उत्तम आरोग्य यांचा सुवर्णयोग साधून आरोग्याची, समृद्धीचे अन्न आणि संपन्नतेची दिवाळी साजरी करूया. परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला सर्व सेवेकरांना चतुर्वेद पुरुषार्थ साध्य होण्याकरिता दीपावलीच्या पर्व काळात अति उच्च कोटीच्या दुर्मिळ आत्मउन्नतीकारक तसेच आरोग्यदायी जीवनाकरिता अनेक सेवा प्रदान केलेल्या आहेत. त्यातलीच एक छान अशी सेवा जी की दीपावलीच्या आपल्याला या पर्व काळामध्ये शुभ दिवसांमध्ये लक्ष्मीसाठी करायची आहे, ती म्हणजेच तेरा ते तेवीस या तारखेपर्यंत. बघा, आरोग्याची दीपावली. दीपावली पर्व काळात पंचगव्य तसेच श्रीनिवास सुगंधी उठ प्रथम आपण सकाळी स्नान करायचं आहे. जेव्हा आपण आंघोळ करतो आपल्या जो काही दीपावली संच आहे त्याच्यामध्ये दिलेला आहे त्याच्याने स्नान करावं. दररोज सायंकाळी तुळशी पूजनानंतर देवासमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर जी काही आपल्याला सद्गुरु दशांग धूप दिलेली आहे ती लावायची आहे. त्याचप्रमाणे म्हणजे जी काही धूप दिलेली आहे ती सुद्धा आपल्याला लावायची आहे. त्याच्यानंतर साधे गोमूत्र किंवा गंगा गोदावरी जल जे आपल्याला दिलेलं आहे दीपावली संचामध्ये ते पूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. त्याच्यामुळे घरातील वातावरण छान शुद्ध होईल आणि सात्विक होईल, प्रसन्नतेचं होईल, नकारात्मकता निघण्यासाठी मदत होईल. सायंकाळी घरात सात्विक वातावरण ठेवावे. जे काही आपण टीव्ही मोबाईल असतो ते सर्व काही बंद करून ठेवावे. जेवढा वेळ आपण या सेवा करतो घरासमोर, देवासमोर तसेच तुळशीसमोर सुंदर सुंदर रांगोळ्या काढाव्यात आणि छान अशा पणत्या लावाव्यात. म्हणजे देवपूजा केल्याच्या नंतर जे काही आपण दिवे लावतो ते लावावे. श्री लक्ष्मी मातेच्या कृपाप्रसादासाठी तसेच आर्थिक प्रगतीची ही दीपावली असते. त्यासाठीच बघा दीपावलीच्या पर्वकाळात रोज सकाळी पुढील आपल्याला सेवा करायच्या सांगितलं गेलेलं आहे, ज्या की मी तुम्हाला करत आहे आणि तेच तुम्हाला दाखवते. तर दररोज अभ्यंग स्नानानंतर सकाळी देवपूजेत परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर, मूर्ती नसेल तर फोटोवर तुम्हाला श्री सूक्त व पुरुष सूक्त वाचून अभिषेक करायचा आहे. महाराजांच्या मूर्तीला हिना अत्तर लावायचा आहे, जे की आपल्याला दीपावली संचामध्येच त्यांनी दिलेलं आहे. दररोज कुलदेवतेच्या टाकावर श्री सूक्ताचा अभिषेक करावा व कुंकुमार्चन करायचं आहे. ही सेवा सर्व तुम्हाला तेरा ते तेवीस या कालावधीत दररोज अशाच पद्धतीने करायची आहे. दीपावली पर्व काळात रोज सायंकाळी पुढील प्रमाणे सुद्धा तुम्हाला काही सेवा करायची आहे. तर मी सुद्धा इथे स्त्रीयंत्रावर सुद्धा मी कुंकुमार्चन करून घेत आहे, कारण स्त्रीयंत्र सुद्धा लक्ष्मी प्राप्तीसाठीच आपण घेतलेलं असतं. सर्वप्रथम परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रतिमेचे पंचोपचार पूजन करून shree Swami Samarth स्तवन तसेच एक माळ shree Swami Samarth मंत्राचा संध्याकाळी आपल्याला जप करायचा आहे. संध्याकाळी पुन्हा घरामध्ये गोमूत्र आणि गंगाजल छान असं शिंपडून संध्याकाळी दिवे वगैरे लावून गाईच्या तुपाचा छान दिवा लावायचा देवाजवळ, दशांग धूप लावायची जी की आपल्याला दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर स्वामी स्तवन वाचायचं आणि shree Swami Samarth मंत्राची एक माळ shree Swami Samarth shree Swami Samarth जप करायचा आहे. परिसर शुद्धीकरण, संरक्षण तसेच अलक्ष्मी निरासन होण्याकरिता आपल्याला गुरुपीठ येथील जी काही यज्ञाची विभूती व पिवळी मोहरी दिलेली आहे ती एकत्र हातामध्ये घेऊन त्यावर अकरा वेळा वल्गा सूक्त व श्री कालभैरवाष्टक म्हणून आपल्या घरात तसेच घराच्या आजूबाजूला टाकायची आहे.
त्यामुळे काय होईल तर वर्षभर आपल्या घराचं संरक्षण होईल. हे सुद्धा तुम्हाला याच पद्धतीने तेरा ते तेवीस या कालावधीत करायचं आहे. बघा, वरील सेवा झाल्यानंतर दोन कमळगट्ट्याचे मणी हातात घेऊन त्यावर एक माळ shree Swami Samarth मंत्र माळ, कमलात्मक मंत्र एक माळ आणि सोळा वेळा षोडशी मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे व ते मणी छान असे एका प्लास्टिकच्या डब्यात ठेवायचे आहे. मला सुद्धा दीपावली संचामध्ये पिवळी मोहरी आलेली होती आणि यज्ञात टाकलेली विभूती आलेली होती, तीच मी अगदी छोट्याशा डबीमध्ये मिक्स करून घेतलेली होती. कारण बघा, ती मोहरी सुद्धा खूप बारीक आहे आणि रक्षेची पुडी सुद्धा खूप छोटी होती, सांडली जाऊ नये कारण आपल्याला तेरा ते तेवीस या आठ ते नऊ दिवसाच्या कालावधीत ती सांभाळून ठेवायची आहे. त्यासाठीच मी आधी इथे शुद्ध तुपाचा गाईचा दिवा लावून घेतला, त्याच्यानंतर दशांग धूप लावून घेतलेली होती आणि आता सेवेला सुरुवात केली. अकरा वेळा वेदोक्त वल्गा सूक्त आणि अकरा वेळा श्री कालभैरवाष्टक म्हणून आपल्याला ही जी काही मोहरी होती ती घराच्या आजूबाजूला टाकायची होती. तर त्याच्यानंतर आपल्याला जे काही सोळा कमलगठ्ठ्याचे मणी दिलेले आहेत तेच सुद्धा आपल्याला छान असा मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक वेळा shree Swami Samarth मंत्र माळ आणि एक माळ कमलात्मक मंत्र सोळा वेळा षोडशी मंत्र म्हणून आपल्याला ते एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये जमा करून ठेवायचे आहे. त्याच्यानंतर याचं हवन सुद्धा तुम्हाला दिवाळीच्या दिवशीच करायचं आहे. बघा, दीपावली अमावस्येच्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे राहिलेल्या दोन मणींची सेवा झाल्यानंतर एक घरात एखादा लोखंडी पाटीवर यज्ञकुंड पेटवावं, देवासमोर लावलेल्या दिव्यांचा अग्नी घ्यावा. अग्नी प्रज्वलित झाल्यानंतर shree Swami Samarth मंत्र अकरा वेळा, गायत्री मंत्र चोवीस वेळा, नवार्णव मंत्र सोळा वेळा या सर्व मंत्रांची गाईच्या तुपाने स्वाहाकार करून झाल्यानंतर तोपर्यंत सोळा जे काही कमलगट्ट्याचे मणी आहे ते शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजत ठेवायचे आणि त्याच्यानंतर त्याचा स्वाहाकार करायचा. तर बघा, इथे सुद्धा मी पूर्ण घरामध्ये जी काही पिवळी मोहरी होती आणि यज्ञ कुंडातील आपली जी काही रक्षा आहे गुरुपीठातील ते टाकून घेत होती, कारण सेवा झाल्याच्या नंतर ती लगेच आपल्याला टाकायची आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला दोन कमळगट्ट्याचे मणी हातात घेऊन पुढील सेवा करायची होती. आणि तुम्हाला या दीपावली संचामध्ये छान अशी नारायण पोटली सुद्धा मिळालेली आहे. तर बघा, दीपावली संचात आपणास जी लक्ष्मी प्राप्तिकारक कवड्या, सफेद गुंजा, गोमती चक्र आणि श्री गुरुपीठातील प्रसादरूपी श्री लक्ष्मी प्राप्तिकारक रुपयाचे नाणे व इतर लक्ष्मी प्राप्तिकारक वस्तूंसह अखंड लक्ष्मी प्राप्तीकरिता श्री लक्ष्मी मातेस प्रिय असलेली एक नारायण पोटली सुद्धा आपल्याला दिलेली आहे. ती अमावस्येच्या दिवशी श्री लक्ष्मी कुबेर पूजन झाल्यानंतर श्री नारायण पोटली हातात घेऊन खालील सेवा करायची आहे, जी आणि नंतर सकाळी ते आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायची आहे, तोपर्यंत तिथेच रात्रभर राहू द्यायची.
सेवा कोणत्या करायच्या आहे तर बघा त्या जो काही पॉम्पलेट आपल्याला आलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. तर पोटलीवर तुम्हाला shree Swami Samarth मंत्र एक माळ, लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ, विष्णू गायत्री मंत्र एक माळ, श्री कुबेर मंत्र एक माळ, श्री कमलात्मक मंत्र एक माळ, श्री सुक्त व पुरुष सुक्त एक किंवा सोळा वेळा. मी तर म्हणेन तुम्ही सोळा वेळाच म्हटलं पाहिजे, कारण बघा जी काही आपली दिवाळी असते ती वर्षातून एकदा येते आणि वर्षभर केलेल्या या संपूर्ण सेवा तुम्हाला वर्षभर ऊर्जा प्राप्त करून देत असतात. यामुळे सेवेमुळे वर्षभर आर्थिक स्थिरता, मानसिक शांती आणि मात्र आपली उन्नती होते. याच्यासाठी आपण या सेवा करत असतो. तर बघा तुम्हाला दररोज छान अशा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून आणि दशांग धूप आपल्याला दिलेली आहे ती लावून ही काही ज्या सेवा आहे त्या करायच्या आहे. त्याच्यानंतर तुम्हाला घराच्या प्रवेशद्वाराजवळ गायत्री पद गायत्री पद्म व लक्ष्मी पद्म रांगोळी काढायची आहे व प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस रांगोळीने गायीचे व लक्ष्मीचे पावले काढून रांगोळीवर हळद कुंकू व्हायचे आहे. सो आजच्यासाठी एवढाच. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तर आजच्यासाठी एवढंच. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shree Swami Samarth आणि जास्तीत जास्त सेवा करा.